Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत अन्न आणि नागरी सेवा पुरवठा याचे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न. तर प्रश्न काय आहे बघूयात. एका वस्तूची मूळ किंमत तिच्या खरेदी किमतीच्या 96% आहे, एकूण तोटा किंवा नफ्याची टक्केवारी काढा. आता खरेदी किमतीच्या ज्याच्या च्या असतं ते काय ह्याचं खाली घ्या, खरेदी किंमत घेतली खाली आपण, ठीक आहे, आणि विक्री किंमत कुठं असणार आहे वरती, म्हणजेच विक्री किंमत भागिले खरेदी किंमत. ह्याचं जर हे काढलं तर किती आहे 96%. 96%ला आपण कसं लिहू शकतो, हे असं लिहू शकतो. आता बघा विक्री किंमत आहे 96, खरेदी किंमत आहे 100, म्हणजेच खरेदी किंमत जास्त आहे विक्री किमतीपेक्षा, म्हणजे अर्थातच इथं काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे. आणि तो तोटा किती झालेला आहे बघा, 100 वजा 96 करा, 4 झालेला आहे आणि खरेदी किंमत आहे 100, म्हणजेच त्याची टक्केवारी काढली तर काय येतं 4% तोटा झाला असं आपण इथं म्हणू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. जर स्वर्णाने चक्रवाढ व्याजाच्या वार्षिक 10% दराने 2 वर्षासाठी रुपये 8,000 या रकमेचे कर्ज घेतले, त्यानंतर कर्ज फेडण्यासाठी 2 वर्षांच्या शेवटी तिला भरावी लागणारी रक्कम किती असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. व्याज कसं आहे, चक्रवाढ व्याज आहे. ठीक आहे, चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे, रास बरोबर म्हणजेच अमाऊंट बरोबर प्रिन्सिपल किती आहे ते ब्रॅकेटमध्ये 1 अधिक R छेद 100 आणि त्याचं किती पिरियडसाठी घेतलंय ते. आता बघा इथं प्रिन्सिपल किती आहे, 8,000 रुपये घेतलेले आहेत, 1 अधिक व्याजाचा दर किती आहे 10% दर आहे, म्हणजेच 10 भागिले 100 आणि त्याचा दुसरा म्हणजे ह्या झिरोला हा झिरो गेला. नंतर हे सॉल्व्ह करताना कसं सॉल्व्ह कराल बघा, इथं तुम्हाला सॉल्व्ह करा 8,000 आहे असं येईल. नंतर इथं 10 अधिक 1 11 म्हणजेच गुणिले 121, 11चा वर्ग 121 आणि 10चा वर्ग 100, ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले. आता यांचा गुणाकार करा, 1 झिरो राहतोय शेवटी, 8 1 8, 8 2 16, खाली 1 गेला, 8 1 8 आणि 1 9, म्हणजेच 9,680 रुपये एवढे काय करावे लागतील तिला वापस देताना द्यावे लागणार आहेत. फक्त काय सिंपल फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट केलेले आहेत, हा फक्त फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, जर 16 सफरचंदांची किंमत रुपये 144 असेल तर 23 सफरचंदांची किंमत किती. आता बघा सफरचंद आणि इथं किंमत लिहूयात. सफरचंद किती आहेत 16, किंमत किती आहे 144, तर सफरचंद 23 असतील तर किंमत किती. तर बघा 144 गुणिले 23 भागिले 16, 16 एके 16, 16 नव्वे 144, 23 गुणिले 9 करा, 23 गुणिले 9 केल्यानंतर किती येतात 207. ही काय असणार आहे 23 सफरचंदांची किंमत असणार आहे. अगदी सिंपल आहे की सफरचंदाची संख्या वाढली की काय होईल, त्याची किंमत पण काय होणार आहे, वाढणार आहे. <clears throat> पुढचा प्रश्न बघा, एका कारने एकूण 600 किलोमीटर प्रवास केला. एक तृतीयांश अंतर 60 किलोमीटर प्रति आवर वेगाने कापले. एक तृतीयांश अंतर म्हणजेच काय, हे जे टोटल 600 किलोमीटर आहे बघा, 600 किलोमीटरचा एक तृतीयांश भाग म्हणजेच त्याचा 1/3 भाग म्हणजेच किती असेल, 200 किलोमीटर अंतर हे 60 किलोमीटर प्रति वेगाने कापलेलं आहे. म्हणजेच 200 किलोमीटर हे अंतर कितीने कापलेलं आहे, 60 किलोमीटर प्रति आवर या वेगाने कापलेलं आहे. नंतर जो उर्वरित अंतर आहे म्हणजेच 200 जर गेले 600 मधून तर किती राहतात, 400 किलोमीटर राहतात. 400 किलोमीटर हे अंतर 90 किलोमीटर प्रति आवर या वेगाने कापलेले आहे. तर संपूर्ण अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ किती हे विचारलेलं आहे. वेळचं सूत्र काय आहे, अंतर भागिले त्याचा वेग. आणि इथं पण काय असणार आहे, अंतर भागिले वेग. ह्या झिरोला हा झिरो गेला म्हणजे राहतात किती, 20/6 राहिले. जर याला 3 न भागातलं तर 10/3 येईल. ठीक आहे. आणि पुढे बघा आता इथं पण काय होईल, हा झिरोला हा झिरो गेला म्हणजेच 40/9 येईल. आता ह्याला किती वेळ लागलेला आहे, 10/3, ह्याला किती लागलेला आहे, 40/9. आता ह्या दोघांची काय करावी लागेल, बेरीज करावी लागेल. आता बेरीज करताना कशी कराल, 10/3 अधिक 40/9. आता ह्याचा छेद समान करून घ्या, गुणुले 3 आणि गुणुले 3, 10 गुणुले 3 किती होतात, 30, 30 अधिक 40 किती होतात, 70, 70 भागिले 9 करा. आता 70 भागिले 9 केल्यानंतर किती येईल बघा, 70 भागिले 9 केल्यानंतर 9 1 9, 9 7 63, खाली राहिले 7, 9 7 63, म्हणजेच 7.7 तास तुम्हाला काय लागणार आहे, वेळ लागणार आहे. म्हणजे कसं काढलं बघा आपण अजून एकदा. एका कारने काय केलेलं आहे, 600 किलोमीटर प्रवास केलेला आहे. एक तृतीयांश भाग 60 किलोमीटर प्रति आवर वेगाने काढला म्हणजे तेवढा म्हणजे 200 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागतो, तर 10/3 तास लागतात. नंतर राहिलेले 400 किलोमीटर जाण्यासाठी किती वेळ लागतो, 90 किलोमीटर. याप्रमाणे किती लागतो, 40/9 एवढा काय लागतो, तास लागतो. आणि त्या दोघांची बेरीज केल्यानंतर किती येईल, 7.7 तास एवढा काय लागणार आहे, वेळ लागणार आहे. पुढचा प्रश्न बघा, सरळ रूप द्या. पदावली आहे एक सिंपल. पदावलीमध्ये काय आहे की पहिल्यांदा आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करतो. आता बघा इथं पहिल्यांदा हे ब्रॅकेट सॉल्व्ह करा, नंतर हे पण तुम्हाला करावं लागेल. हे आतले ब्रॅकेट पहिल्यांदा सॉल्व्ह करा, -1 आहे असं घेतलं, नंतर वजा 25 अधिक गुणुले वजा केल्यानंतर शेवटी काय होतो, टोटल वजाच येतो. वजा 5 आणि वजा 25 म्हणजे किती होणार, वजा 30 होणार. साईन सेम आहे, साईन सेम असेल तर बेरीज होते आणि कॉमन साईन देतो आपण गुणुले. आता बघा इथं, आता इथं 8 वजा, इथं डायरेक्ट आपण ब्रॅकेटमध्ये वजा 7 आहे असं लिहा, मायनस आहे असं घ्या. 8 वजा 10 केल्यानंतर किती येतात, वजा 2 आणि इथं गुणुले वजा 4 आहे. नंतर इथं पुढं कसं सॉल्व्ह कराल, वजा 1 गुणुले वजा 30 किती येतील, तर अधिक 30 येतील गुणुले. आता बघा इथं तुम्हाला पहिल्यांदा ह्याचं क्रिया करावी लागेल. इथं गुणाकाराचं साईन आहे, काहीच नाहीये म्हणजे गुणाकाराचं साईन आहे. ठीक आहे, गुणुले वजा 7 आहे असं घ्या, इथं वजा आणि नंतर इथं काय आहे 4 गुणुले 2 किती होतात, वजा 4 गुणिले वजा 2 केल्यानंतर 8 होतात आणि इथं वजाचं साईन आहे असं. नंतर 30 गुणिले वजा 7, 7 त्रिक 21 आणि इथं वजाचं साईन आहे असं आणि वजा 8 म्हणजेच किती येईल, वजा 218 हे काय येणार आहे तुमचं उत्तर येणार आहे. साधी सिंपल पदावली आहे, पण इथं थोडेसे ब्रॅकेट्स जास्त दिल्यामुळे एखाद्या वेळेस तुमची काय होते, जमलिंग होण्याची शक्यता असते. पुढचा प्रश्न बघा, जर 20 पुरुष 56 मीटर लांबीची एक भिंत 6 दिवसात बांधू शकतात तर 35 पुरुष 3 दिवसात तशाच प्रकारच्या किती लांबीच्या भिंती बांधू शकतात. आता बघा 20 पुरुष आहेत आणि 6 दिवस लागतात, म्हणजेच टोटल किती झाले, किती पुरुषांनी काम केलं तर 6 दिवसांमध्ये 120 पुरुषांनी एवढं काम झालेलं आहे पुरुष. आणि भिंत किती बांधलेली आहे बघा, भिंत बांधलेली आहे 56 मीटरची. नंतर 35 पुरुष आणि 3 दिवस म्हणजे इथं टोटल पुरुष किती झाले, 3 5 15, 3 त्रिक 9 1 10, 105 पुरुष किती लांबीची भिंत बांधणार आहेत. म्हणजेच पुरुषांची संख्या कमी झाली तर भिंतीची पण उंची काय होणार आहे, अर्थातच कमी होणार आहे. म्हणजेच 120 भागिले 105 बरोबर आपण कसं करू शकतो, 56 आणि इथं प्रश्नचिन्ह. मग आता यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 105 गुणिले 56 भागिले 120. आता इथे कितीने भाग जातो बघा, 3 त्रिक 9, 3 5 15, 3 चौक 12 0, 5 8 40, 5 7 35, 8 7 56, 7 गुणिले 7 म्हणजेच 49 मीटर एवढी काय होणार आहे, भिंत बांधू शकणार आहेत असं इथं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, अगदी सिंपल आहे, फक्त तुम्हाला समजायला पाहिजे की प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सर्व मोबाईल्स लॅपटॉप्स आहेत. सर्व मोबाईल्स म्हणजे जर मोबाईल बघितले, इथं जर आपण मोबाईल लिहिलं तर हे काय आहेत, लॅपटॉप्स आहेत. ठीक आहे, सर्व लॅपटॉप्स हेडफोन आहेत. हे जे सर्व लॅपटॉप आहेत हे कोण आहेत, हेडफोन आहेत. तर निष्कर्ष काय बघा, काही लॅपटॉप्स हेडफोन आहेत, काही लॅपटॉप आहेत ते हेडफोन्स आहेत आणि काही लॅपटॉप्स मोबाईल्स आहेत, काही लॅपटॉप हे मोबाईल्स पण आहेत. म्हणजेच निष्कर्ष 1 आणि 2 हे दोन्ही काय आहेत, तर्कसंगत आहेत असं इथं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, तर आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.